महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सवानिमित्त आज तीन एप्रिल रोजी सकाळपासून भीम महोत्सव दोन हजार पंचवीस तसेच पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भुषण लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, रिपाई माजी गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांच्या मार्गदर्शनात तथागत भगवान गौतम बुद्धांच्या त्रिरश्मी बौद्ध लेणी स्मारक येथे वंदनीय भिक्खू संघाच्या साक्षीनं त्रिशरण, पंचशील, अष्टगाथा ग्रहण करून धर्मसंस्कार विधी व मंगल मैत्री अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रमाला प्रारंभ झाला.
कामना पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे परिपूर्ण हो अशी उदात्त कामना आयुष्यमान माननीय भूषणजी लोंढे यांच्या प्रती उपस्थित भिक्खू संघ आशीर्वाद रूपाने या ठिकाणी व्यक्त करत आहे. सभेत
नवीन नाशिक सिडकोतील विठ्ठलनगर येथील तक्षशिला बुद्धविहार प्रांगणात डोम विकास कामाचा लोकार्पण सोहळा रिपाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा मनालीताई जाधव यांच्या वतीनं इंदिरानगर येथे अभिष्ट चिंतन सोहळा, स्नेहभोजन व मिठाई वाटप, पाथर्डी फाटा परिसरातील मानव सेवा वृद्धाश्रम केअर सेंटर तसेच माया फाउंडेशनचे निसर्ग वृद्धाश्रम या ठिकाणी ज्येष्ठ वृद्धांसोबत वाढदिवस, पाथर्डी फाटा येथे चौदा एप्रिल कार्यक्रमाचे स्टेज पूजन, शालिमार चौक नेहरू गार्डन व्यापारी असोसिएशन, रिक्षा चालक मालक संघटना, माता रमाई आंबेडकर वसतिगृह विविध साहित्य वाटप, धम्मभूषण चौक, एबीपी सर्कल, भीमालय भवन शाखांचे उद्घाटन, सातपूर गौतमनगर अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण, पेवर ब्लॉक, चौक सुशोभीकरण विकास कामांचे लोकार्पण, स्वारबाबा नगर सिद्धार्थ चौक पेवर ब्लॉक व रस्ता सुशोभीकरण लोकार्पण अशा विविध कार्यक्रमांना उपस्थित राहिलेल्या सर्वांचे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आभार व्यक्त केले.
ह्या वाघाच्या बछड्यांना डरकाळी फोडायला काही शिकवायला लागत नाही. आज हा वाढदिवस निमित्त मात्र आहे आमच्या नजरेत, कारण आम्ही वाढदिवस म्हणजे चिंतन आणि मनन करीत असतो की काय वर्षभराच्या कालावधीत चुकलं असेल तर सुधारणा करणं आणि काय चांगलं काम केलं त्याच्यात गतिमान पद्धतीने कामकाज करणं. आज सकाळी सात वाजेपासून ह्या वाढदिवसाला प्रारंभ झाला. तो तेवीस मे बौद्धलेणी मुंबई आग्रा रोड येथील बौद्धलेणीचं येथे धार्मिक संस्कार विधी करून बोधिवृक्षाला वंदन करून भदंत सुगतजी आणि त्यांच्या सह असलेले पाच भंतेजी त्यांचे शुभाशीर्वाद घेऊन धम्मदान करून चिवरदान करून वाढदिवसाला प्रारंभ झाला. आवाज करण्यापेक्षा कृती करणं केव्हाही श्रेष्ठ असतं. सिडको येथील तक्षशिला बुद्धविहार विठ्ठल नगरला तिथे बुद्धविहाराच्या आजूबाजूला पाच पंचवीस लाख रुपयाचं दोन बनवण्याचं कामकाज चालू होतं, त्याचा आज लोकार्पण करण्यात आला. त्यानंतर यमुना हाईट्स, वडाळा, इंदिरानगर, पाथर्डी फाटा ह्या ठिकाणी महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव, त्यांचे बंधुराज मुकुल जाधव आणि त्यांच्या परिवारांना त्या इलाक्यातल्या व्यापारी असोसिएशनने आजूबाजूच्या जनतेला स्नेहभोजनाचा कार्यक्रम, मिठाई वाटण्याचा कार्यक्रम व शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचे असे विविध कार्यक्रम आजच्या निमित्ताने सुरू करण्यात आले होते. मला अभिमान वाटतो त्या मानवता केअर वृद्धाश्रम व अनाथ आश्रमाच्या संस्थापकांचा, की घरात एखादा वयोवृद्ध सुद्धा आपल्याला सांभाळता येत नाही, दोनशे तीनशे वयोवृद्ध ते लोक सांभाळतात. मग त्यांच्यामध्ये वाढदिवस साजरा करावा, त्यांच्यासोबत स्नेहभोजन घ्यावं, त्यांना अन्नदान द्यावं, त्यांना भेटवस्तू द्यावा. तशाच पद्धतीने दुसरं निसर्ग औषध औषध उपचार केंद्र वृद्धाश्रम अनाथाश्रम आहे, तिथे सुद्धा त्यांच्यासोबत स्नेहभोजन करावं, त्यांच्यासोबत जेवावं, त्यांना भेटवस्तू द्याव्यात. पाथर्डी फाट्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा माझ्याच पुढाकाराने स्थापन झालाय. तिथे दोंदे परिवाराने सातत्याने यंग फ्रेंड सर्कल बहुउद्देशीय संस्था, यंग सम्राट बहुउद्देशीय संस्था तिथं कामकाज करते. तेथील जयंती उत्सवाच्या डेकोरेशनचा शुभारंभ आज करण्यात आला. त्याच पद्धतीनं महात्मानगर येथील नीलधारा चौक, एबीबी चौक व भीमालय भवनाच्या शाखा उद्घाटनाचा शुभारंभ करण्यात आला.
गौतम नगर, सत्या कॉलनी, विकास कॉलनीचे अंतर्गत जे काही रस्ते होते ते कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते होते, पेवर ब्लॉक होते, ते काम पूर्णत्वाला गेलं. आज त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. स्वार्णनगर येथील लोंढे मार्ग, लोंढे प्रवेशद्वार, सिद्धार्थ चौक येथे पेवर ब्लॉक आणि काही रस्त्यांचा आज लोकार्पण सोहळा संपन्न केला. सर्वात महत्वाची बाब आहे की मातोश्री रमाई कन्या विद्यालय वसतिगृहामध्ये सुद्धा दोनशे विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याबरोबर जावं, काही वेळ व्यतीत करावा, अशा पद्धतीनं भूषण लोंढेचा हा वाढदिवस आपण पहिल्या सत्रात संपन्न केलाय. दुसऱ्या सत्रामध्ये इतके मिठाई लोकांना वाटणार आहेत, शालेय वस्तू, शालेय साहित्य, वृद्धांना, आई बहिणीला महावस्त्र अशा पद्धतीनं वाटप करण्याबरोबरच सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आले. आणि तो कार्यक्रम म्हणजे नामांकित सारेगमपा इंडियन आयडॉल असलेले चेतन लोखंडे असतील गायक, महागायक महागायक सोळशे आहेत, प्रतीक सोळशे आहेत, महागायक संतोष जोंधळे यांचा सुद्धा संगीत मैफिल आयोजित करण्यात आले. या सोहळ्यासाठी हा प्रचंड जल्लोष आपल्याला दिसतोय, जी प्रचंड गर्दी दिसते, त्यासाठी प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्याचं कामकाज आम्ही केलंय. आपण आपल्या समोर दिसत सर्व धर्माचे लोक, विविध संघटना पक्षाचे लोक सुद्धा भूषण लोंढेला शुभेच्छा यासाठी देतात की आम्ही आयुष्यामध्ये मंगल मैत्री करण्याचं ठरवलंय, चांगलं कामकाज करण्याचं ठरवलंय आणि ह्या चांगल्या कामकाजाला प्रारंभ वाढदिवसानिमित्त मात्र आहे. मी दहा वेळा सांगतो की त्याचं आम्ही सिंहावलोकन करीत असतो, चिंतन मनन आम्ही करीत असतो की आम्हाला त्यामुळे अधिक काम करण्याची प्रेरणा मिळते. आणि हा प्रेरणादायी वाढदिवस तीन एप्रिल अतिशय जल्लोषात साजरा केल्याबद्दल अनेक हिमती ठिकाणे फक्त आपण दोनशे चारशे गाड्यांचा ताफा निसता होता. आणि मुद्दाम सिडको, सातपूर, नाशिक, नाशिक रोड, ग्रामीण शहरी भागात फिरलो की सायंकाळच्या कार्यक्रमाला गर्दी होणं, पण तरी लोक येतातच, म्हणून मला त्यांचा अभिमान आहे. आणि अशा पद्धतीने आपण सुद्धा या सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, तुमच्यापासून मनापासून अभिनंदन. असेच प्रेम, आपुलकी, विश्वास आमच्यावर ठेवा. आम्ही सातत्याने आपली सेवा करण्यास सक्षमतेने कामकाज करू. सर्वांचं मनापासून अभिनंदन, आभार.
नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
विशेष म्हणजे कैलास निर्भवने या रिपाई कार्यकर्त्याने भूषण लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त कायमस्वरूपी अंध अपंगांसाठी मोफत रिक्षा सेवेचा आज नाशिकमध्ये प्रारंभ केला. तर शरद गाडे या शेतकऱ्याने वाढदिवसानिमित्त प्रकाश लोंढे व भूषण लोंढे यांना मेंढीची जोडी भेट देऊन आश्चर्यचकित केले. आज सायंकाळी लोंढे मार्ग प्रवेशद्वार, स्वारबाबा नगर, सिद्धार्थ चौक या ठिकाणी Indian Idol Sa Re Ga Ma Pa fame superstar महाराष्ट्राचा महागायक चेतन लोखंडे, महागायक प्रतीक सोळसे, महानायक संतोष जोंधळे यांच्या सुमधुर गीतांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केल्याचं यावेळी सांगितलं आहे.